Good morning, everyone. My name is Veda Yogeshwar. I study in second standard. My project name is मात्रा. अला कोणतीही मात्रा नसते. स सला एक काना सा. सी सला छोट्या ईची मात्रा सी. सी सला मोठ्या ईची मात्रा सी. सु सला मोठा छोटा उची मात्रा सु. सु सला छोटा उची मात्रा सु. से सला ए- एक मात्रा से. सई सला दोन मात्रा सई. सो सला एक मा एक काना आणि एक मात्रा सो. सौ सला एक काना दोन मात्रा सौ. स सम सला एक एक अनुस्वार सम. सहा सला दोन अनुस्वार सहा.